नमस्कार, मी सतीश इंदापूरकर. आज सरांमुळे तुमच्यासमोर येत आहे. AKSHAR MANAVच्या आधीपासून युवक क्रांती दल एकोणीसशे बहात्तर साली, म्हणजे एकोणीसशे बहात्तर साली वयाच्या अठरा एकोणीसाव्या वर्षी वेगवेगळ्या चळवळीमध्ये, ॲक्टिव्हिटीजमध्ये मला रमायला लागलो मी कॉलेजमध्ये जाताना. मग कॉलेजमध्ये जाता तर त्या अभ्यासापेक्षा नाटक, बाकीच्या ज्या चळवळी, ज्या भारताला नुकतंच स्वातंत्र्य मिळून पंचवीस वर्ष झालेली होती आणि एक नवीन वातावरण त्या पिरियडमध्ये अतिशय चांगल्या वेगवेगळ्या विषयांवरचे मह महत्त्वाचे सर्व विषयांवर लेख पण आलेले होते अनेक मान्यवरांचे. त्या लेखांचं जेव्हा वाचन झालं, त्या वर्षभरात वेगवेगळे लेख वाचून त्याच्यानंतर ठरवलं की ह्या अभ्यासापेक्षा याच्यामध्ये काम करणं अतिशय गरजेचं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये रमू शकतो. मग सर्वात पहिल्यांदा काय करायचं असं वाटलं तर मग नाटक हे सगळ्यात सोपं मला वाटलं. नाटक एक आपल्याला स्वतःला काय म्हणायचं आहे किंवा काय बोलायचं आहे किंवा काय लिहायचं आहे, आवड उपजत कला असल्यामुळे ती ब लहानपणापासून होतीच. लहानपणीच अगदी एकदा मी देवा तुझ्या वाड्यात बायकांची भिशी म्हणून आईच्या मैत्रिणी आईची नक्कल करून काहीतरी एक नाटक केलेलं होतं. तर तो मध्ये पडदा होता, पडदा मी, माझे भाऊ, लहाने भाऊ आणि बहीण आम्ही चौघांनी मिळून ते नाटक केलेलं होते. तर तिथून तसं ती आवड माझी होती. पण घरामध्ये अभ्यासाचं वातावरण, सगळ्या एज्युकेशनचं सगळं शैक्षणिक पार्श्वभूमी असल्यामुळे मला थोडासा दबाव होता माझ्यावर. पण तो दबाव एका ह्याच्यानंतर मी the हे करून टाकला आणि तो मला कारणीभूत ठरलं माझं वाचन. मी जे वाचन वेगवेगळ्या प्रकारचं करत गेलो आणि त्याच्यामधून जे शिकत गेलो त्याचा मला खूप चांगल्या पद्धतीने पुढील ह्याच्यामध्ये लिहिताना म्हणा, लहान मुलांचे म्हणजे कुठल्याही विषयावर काही बोलायचं म्हटल्यानंतर मी ते ऑलरेडी वाचलेलं असायचं, वेगवेगळ्या लोकांचं वाचलेलं असायचं. सगळ्यांचं वाचून झाल्यानंतर एक स्वतःचं एक मत तुमचं तयार होतं की बुवा असं करायला पाहिजे. ते भले चुकीचं असो किंवा बरोबर असो, पण इम्प्लिमेंट करण्याचं प मनामध्ये सतत येतं आणि मग त्याच्यासाठी हे नाटक हे माध्यम स्वीकारलं होतं. आणि नाटकाच्या माध्यमात मध्ये मग त्या बा लहान मुलांसाठी मराठवाडा विभागामध्ये, मी औरंगाबादला असल्यामुळे मराठवाडा विभागात बा लहान मुलांसाठी काहीच कार्यक्रम नव्हते. म्हणजे लहान मुलांसाठी कोणी काही नाटक वगैरे करतच नव्हतं. <coughs> मी बालनाट्य शिबिर सुधाताई करमरकर, सुलभाताई देशपांडे, वंदना विटणकर यांच्याबरोबर एक शिबिर केलं होतं. त्याच्यानंतर ते मग त्यांनी मला, तू आधी विजय मेहतांचं केलं तर हे कशा करता करतो? म्हटलं बालनाट्याचं वेगळं थोडंसं पडतं आहे, तुला जे बालनाट्य वाटतात ते तू कर, मराठवाड्यामध्ये तुला आमची पूर्ण परवानगी आहे, कोणी काही म्हटलं तरीसुद्धा आम्ही तुला सपोर्ट करू, तू फक्त आम्हाला सांग म्हणून.
मग त्याप्रमाणे मग आम्ही मराठवाड्यामध्ये आमच्या संस्थेतर्फे बालनाट्याचं काम सुरू केलं. त्याच्यामधून एक खूप म्हणजे तिथं रिस्पॉन्स पण खूप चांगला मिळाला आणि बालनाट्य ही चळवळ पण तिथं चांगल्या पद्धतीने औरंगाबादमध्ये नाट्यरंग ह्या संस्थेच्या माध्यमामधून सुरू झाली. तर बालनाट्याचं इम्पॉर्टन्स आता परत आत्ताचं जेव्हा विचार करतो तेव्हा परत बालनाट्य ह्या सगळ्या शिक्षण पद्धतीमधून फक्त पर्सेंटेज, मार्क्स, इंजिनियर, डॉक्टर किंवा अशा ह्या रेसमध्ये जा जा चाललेले आहेत, त्याच्यामध्ये परत एकदा पु पुन्हा तीन ते तेरा या एज ग्रुपसाठी बालनाटकं करणे हे खूप गरज वाटते आहे, त्यांच्यासाठी काम करण्याची गरज आहे, असं पण एक डोक्यामध्ये सतत जाणवत आहे. आणि त्या अक्षर मानवबरोबर आमचं ब बऱ्याच वेळा डिस्कशन पण झालेलं आहे, त्याचं काही कार्य प्रोग्रॅम चार्टआउट करणं पण चालू आहे. आणि वेगवेगळे विषय आता तेव्हाच्या काळामध्ये असलेले फक्त नाटक लहान मुलांसाठी एवढंच होतं, क्राफ्ट, चित्रकला, संगीत वगैरे ह्या उपजत कला आहेत, पण त्या अभ्यासाचा दबाव तेव्हा असलेला आणि आत्ता पण असलेला, तर तो दबाव रिलॅक्स होण्यासाठी आणि त्याच्यामधून अभ्यासावर काहीही परिणाम होत नाही. पालकांची एक खूप मानसिकता अशी झालेली आहे की ते ब बाकीच्या ह्याच्यामध्ये लक्ष दिलं तर अभ्यास कमी होईल, उलट तो अभ्यास चांगला होण्यासाठी कुठली तरी एक कला तीन ते तेरा एज ग्रुपमध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये या हे सामावली गेली पाहिजे की त्याचा उपयोग तुमच्या तेरा ते अठरा या एज ग्रुपमध्ये जी डेव्हलपमेंट होणार आहे, करिअर ओरिएंटेड तुमचे थिंकिंग प्रोसेस असेल किंवा एखादा विषय तुम्हाला कशा पद्धतीने मांडायचा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आणि करिअर म्हणून काय करायचं आहे, तर तो उपयोग तुम्हाला खूप चांगलं स्वतःचं डिसिजन घ्यायला खूप उपयोगी पडेल. मग तेरा ते अठरामध्ये त्यासाठी अजून वेगळ्या पद्धतीने तुमचं तुम्हीच काम करू शकता. म्हणजे तेव्हा तेरा चौदा वर्षाचे मुलं मुली झाल्यानंतर पालक सगळेजण क कंप्लेंट करतच असतात की मुलं मुली काही ऐकतच नाही, कारण मुलं मुली लहानपणापासून तुम्ही जे काहीतरी एका ठराविक साच्यामध्ये टाकलेलं असतात, त्यांच्या स्वतःचा विचार करायची जी मा मानसिकता असते ती डेव्हलपच केलेली नसते. तर ही कलेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने होते, हे आम्ही अनुभवलेलं आहे. कारण आमच्या नाट्यसंस्थेमध्ये डॉक्टर जे होते तर त्या डॉक्टरांपैकी नाटकामध्ये करतो म्हणजे डॉक्टर कर एम बी बी एस करत असताना जे करत होते ते पुढं चालून दोघंजणं विद्यापीठाचे कुलगुरू झालेले आहेत, कित्येक मित्र डे डीन झालेले आहेत. म्हणजे नाटक केल्यामुळे तो जर अभ्यासावर परिणाम होतो तर ही स मुळात ही पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. आणि आता ओ टी टी प्लॅटफॉर्ममुळे आता तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने परत वेगवेगळे विषय पण तुम्हाला ये मिळत आहेत. वेगळा अभ्यासक्रम लहान मुलांसाठी काय करावा त्याचं पण आहे. ते अक्षरमानवतर्फे आता टेक्निकलच्या माध्यमामधून ते लहानपणापासूनच कसं ज्याची आवड आहे ते कसं करता येईल, त्याच्यामध्ये वैज्ञानिक खेळ, टेक्निकल म्हणजे ह्याच्या कॉम्प्युटरच्या दृष्टीने जे कुठले उपयोगी आहेत ते ते सोलरचं ब इथून पुढं एनर्जी सोलर एनर्जीवर काम करावं लागणार आहे. पर्यावरणच्या दृष्टीने तर हे लहानपणापासूनच करावं लागणार आहे, कारण पुढं नोकऱ्या असतील नसतील माहिती नाही आहे, परंतु माणूस म्हणून जर आनंदाने जगायचं असेल तर ह्या गोष्टी अन्न वस्त्र निवारा याच्यामध्ये बेसिक गोष्ट, आणि ह्याच्यामधून आनंदाने जीवन जगण्यासाठी ह्या सगळ्या कला तुमच्याबरोबर असायला पाहिजेत, असं आमची अक्षर मानवची भूमिका आहे.
तुमच्या आयुष्याबद्दल सांगा जरा.
मी बहात्तर सालापासून नाटकामध्ये सुरुवात केली. बहात्तर मला कोण घेईल, मी क विचारणार कोणी नाही, मी कामच केलेलं नाही, अशा ह्याच्यामध्ये मी माझा ग्रुप तयार केला, एक एकांकिका लिहिली आणि ती सादर केली. ती बक्षीस दुसरं बक्षीस मिळालं, तिथून मग सुरुवात झाली. बालनाट्याच्या वेळेस पण असंच झालं. बालनाट्य सुरुवात केली. सुलभाताईंचं आला अडाण्याचा गाडा म्हणून नाटक होतं, ते न्यू स्टाईलनी त्यांनी प्रेझेंट केलेलं होतं आणि मी तसंच नाटक लिहून मी औरंगाबादला स्पर्धेमध्ये जेव्हा केलं तेव्हा परीक्षकांनी म्हणा परीक्षक म्हणाले की नाही, न बालनाट्यामध्ये नवीन स्टाईल नाही आणायची सतीश म्हणून, आणि माझं नाटक नाकारलं गेलं. अर्थात दुसऱ्या वर्षी परत मी त्याच स्टाईलनी केलं, कारण मी परीक्षकांशी बोललो की जर लहान मुलांना कळतं आहे तर तुम्ही परीक्षक म्हणून तुम्हाला कळ लहान मुलांसाठी नको म्हणण्यात काही अर्थच नाही आहे. त्या माइम्सचा म्हणजे अर्थ त्यांना कळतो आहे, मोठा दगड उचलला आणि तो मारतोय कुणाला तरी, ते माइम्सनी ते मुलं हसतायत आणि तुम्ही म्हणतायत की बालनाट्याचं हे नको, म्हणजे हे चुकीचं कुठंतरी होतं आहे. पण दुसऱ्या वर्षी मी जेव्हा सादर केला तेव्हा माझ्या नाटकाला पहिलं बक्षीस दिलं, डायरेक्शन लिखाण सगळं झालं, तर तो पण तो पिरियड जावा लागला. त्याच्यामुळे न नाराज न होता एखादी गोष्ट करायची ठरवलं तर ती चूक बरोबर हे ठ आपलं आपल्याला ठरवायला पाहिजे. आणि एखादी गोष्ट सगळ्यांना चूक वाटत असेल तरी सुद्धा ती पुढील काळामध्ये बरोबर असू शकते, असं काही नाही. कलेचं माध्यम हे सतत, कला साहित्य कला संस्कृती ही सतत बदलत जाणारी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काम करत राहिले तर सतत क्रिएटिव्ह तुमचं माइंड डेव्हलप होत राहतं. मी त्याच पद्धतीने त्याच माध्यमामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून आहे आणि मला तेच आवडतं. त्याच्यामुळे क्रिएटिव्ह माइंडसेट अजूनही माझं चांगल्या पद्धतीने, मला नवीन लेखकांचे नवीन कोणी प्रयोग केलेले ते पण मला आवडतात, त्यांचं मी ॲप्रिसिएशन पण काय होतं उगीचच म म्हणजे मनापासून मला ते आवडतंच, कारण मी त्या मी त्या प्रोसेसमधून गेलेलो आहे प्रत्येक ह्याच्यामधून, आणि ते मला खूप आवडतं. ते क क्षेत्रच खूप मोठं आहे. त्याच्यामधून तुमचं मुख्य म्हणजे मानसिक जे व्हायबल होतात की आत तेराव्या वर्षी चौ चौदाव्या वर्षी आत्महत्या करतायत किंवा हे होतं आहे, तर ह्या क क तुमच्या मनामध्ये विचार पण येत नाहीत ते करायचे. हे स तुमचं पुढं कसं जायचं, ह्या अडचण आलेली त्याच्यावर मार्ग काय काढायचा, तर ह्याचप्रमाणे मा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये किंवा नाटकाच्या फील्डमध्ये असल्यामुळे सतत आलेल्या ह्याच्यामधून मार्ग कसा काढायचा, स्ट्रगल असतोच. स्ट्रगल कुठले आहेत, अगदी मी वेल सेटल्ड फॅमिलीमध्ये तसं म्हटलं तर मी सेंट्रल गव्हर्नमेंटला क्लास टू ऑफिसर म्हटलं तर अगदी आता झालं बा, मी माझा बायको मुलगा वगैरे असं मला चाललं असतं. पण मी ते नोकरी ते साचेबद्ध नकोच होतं, कारण एक ठोकळा मला बनायचंच नव्हतं. साचेबद्ध याच्यामध्ये ठोकळा ब बनवलं जातं तुम्हाला, तुम्ही बनायची इच्छाच नाही, तुम्हाला बनवलंच जातं. मग तुम्हाला वेगळ्या पद्धतीने जे क्रिएटिव्ह काम क करायला वेळच मिळत नाही. आताच्या ह्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा बाबी यंग जनरेशनचं पाहतो तर त्यांना जाणं येणं आणि नोकरी बारा बारा तास, म्हणजे आठ तासाचं टायमिंग लॉकडाऊननंतर बारा बारा तासाचं, म्हणजे पंधरा सोळा तास ते जवळपास बाहेरच असतात आणि आठ तास मिनिमम झोप घ्यावी म्हणून शां शांततेने ह्याच्यामध्ये ते केव्हा ते बाकीच्या गोष्टी करणार आहेत. पण ह्याचा बोजा त्या मुलांवर आहे. तुम्ही आता ते तुम्ही स्वीकारलेलं तुमच्या पालकांच्यामुळे, पण तुमच्या मुलांवर हे लादू नका, असं मला यंग जनरेशनला सांगण्याची मात्र अतिशय म गरज वाटते.
नाटकाचं भवितव्य काय वाटतं?
नाटक एकदम चांगलंच, त्याचं भवितव्य अजून प दोन चार वर्षामध्ये किंवा अगदी का भवितव्य चांगलंच आहे. नाटकाचं पर्याय लगेचच शोधले आहेत. पुण्यामध्ये व्यावसायिक नाटकासाठी जे थिएटर बांधले गेले ते परवडण्यासे झाले, तर कित्येक जणांनी छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये शंभरशे दीडशे कॅपॅसिटीचे थिएटर्स करून तिथं नाटकं चालूच आहेत आणि ते नाटक नाटकंसुद्धा फुल चालतात आणि त्यालासुद्धा ते मिनिमम, कारण व्यावसायिक नाटकाला तुम्हाला पाहायला जायचं म्हणजे आधी बुकिंग करा, पाचशे सहाशे रुपये तिकीट, त्याला दोघं नवरा बायको निदान गेले तर तो शनिवार रविवारच जाणार, इतर दिवशी वेळ नाही. त्यांचं जाणं येणं पाच सहा तास ते जातात, म्हणजे तो वेळ जाणार. हजार दोन दीड हजार रुपये नाटकाच्या ह्याच्यामध्ये. मग आता बाहेरच आलं तर कुठेतरी जेवायला म्हणजे दोन अडीच हजार रुपये एक व्यावसायिक नाटक पाहायला एखाद्या फॅमिलीचा खर्च होऊ शकतो. त्याच्यापेक्षाही तुम्ही केव्हाही तुमच्या टायमिंगप्रमाणे बॉक्ससारखे थिएटर आहे, सुदर्शन हॉल आहे आणि अजूनही वेगवेगळ्या हॉलमध्ये तुम्हाला नाटकं क पाहायला मिळतात. ते कंटेंट पण चांगले असतात, नवीन आर्टिस्ट पण चांगले असतात. तुम्हाला कंटेंट नवीन पद्धतीने तिथं प्रेझेंट करण्यासाठी जे बालगंधर्वाला करता येणार, बालगंधर्व हा क्रायटेरिया नाहीच आहे ना. नाटक हा नाटक हा खूप वेगळा विषय. नाटक कुठेही करता येतं आणि केव्हाही करता येतं, कुठल्याही विषयावर करता येतं. फक्त त्याच्यामधला थोडासा अभ्यास तुम्हाला एक करावा लागतो. ते एकदा कळलं की तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येत नाही. नाटक कुठेही तुम्ही केव्हाही करू शकता. अगदी तुमच्या घरामध्ये सुद्धा लॉकडाऊनमध्ये काही जणांनी केलेच ना, तुमच्या टेरेसवर आम्ही येऊन करतो, कारण ती गरज माणसांची आहे. मानसिकदृष्ट्या जेव्हा लॉकडाऊनमध्ये ही गरज आहे नाटकाची हे बऱ्याच लोकांना जाणवलं.
की आता नाही तर आता नाटकाच्या ह्याच्यामध्ये मा मी बाकीच्यांना जे सांगतो ते सांगतो की तुम्ही नाटक करा, तुम्ही सांगा की आम्हीच येतो तुमच्या इथं. सोसायटी मोठमोठ्या झाल्या, तुमचं हॉल आहे, त्या हॉल पाहायचा आणि त्याच्यामध्ये तुमचं प्रेझेंटेशन कशा पद्धतीने करायचं, तर ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने नाटकं, नवीन स्क्रिप्ट, ले लेखक नवीन नवीन येतील, प्रेझेंटेशन करणारे नवीन येतील. आणि मिनिमम काहीच नाही आहे आपल्याकडे, फक्त आम्ही दोघंच जण, आम्हाला नाटक करायचं, तर दोघांचीच एक कथा घेऊन स्किट म्हणून जे टी व्हीवर दाखवतात ते तुम्ही केव्हाही करू शकता ना कुठे. अर्धा अर्धा तास दोन दोन विषय तुम्ही द्या विषय म्हणून आम्ही प्रेक्षकांना आम्ही तो पण एक नाटकाचा भाग असतो. तुम्हीच सांगा विषय, त्याच्यावर आम्ही नाटक करतो पाच मिनिटांमध्ये. तर हे पण करता येतं. नाटकासाठी काय फार तुम्हाला फक्त वाचन आणि अभ्यास त्याचा टेक्निकल हा झाला तर तुम्हाला नाटक कुठेही करता येतं. आणि ते पूर्वीपासून चालतच आलेलं आहे. उपजत कलागुण तुमच्याकडे असतातच, तुम्ही फक्त सादरीकरण कसं करायचं याचा फक्त अभ्यास करावा लागतो.
धन्यवाद.